नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज इम्पॅक्ट. नेवरी ग्रामपंचायतीतर्फे कैलासवासी जालिंदर बापू महाडिक यांना श्रद्धांजली अर्पण. नेवरीतील दिवंगत नेते कैलासवासी जालिंदर बापू महाडिक यांच्या अलीकडेच झालेल्या दुःखद निधनानंतर नेवरी ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या श्रद्धांजली सभेत गावातील मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कैलासवासी जालिंदर बापू महाडिक यांच्या समाजसेवेचा उल्लेख करताना त्यांच्या बहुमोल योगदानाची आठवण करून देण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली गावाच्या विकासासाठी केलेल्या विविध उपक्रमांचे स्मरण करण्यात आले. आपल्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीमध्ये बापूंनी केलेल्या समाज उपयोगी आणि गावाच्या हिताच्या कामामुळे तसेच नव्या पिढीतील युवकांना वाव देत त्यांना पाठबळ देण्याच्या त्यांच्या स्वभावामुळे ते सदैव आपल्या स्मरणात राहतील, असे नेवरी गावचे युवा नेते इंद्रजित साळुंके यांनी सांगितले.
खरं तर जालिंदर बापूंचं या गावच्या विकासामध्ये फार मोठं योगदान आहे. सर्वात जास्त काळ म्हणून त्यांनी सरपंचपद या गावचं भूषवलेलं आहे. आज खरं तर जुन्या अशा लोकांची आठवण होती की वयाच्या 25 वर्षी वयाच्या एका व्यक्तीला आज जालिंदर बापू नाईक यांची सुद्धा नुकतीच आठवण होती. कैलासवासी शिवाजीराव अण्णा यांनीसुद्धा मला 25 वर्ष सदस्य करायला फार मदत केली होती. पण जालिंदर बापूंनी म्हणजे 2025पर्यंत जवळजवळ मी त्यांच्या संपर्कात 15, 16, 17 वर्ष राजकारणात हे केलं. त्यांनी प्रत्येक वेळेस चांगली ठामपणे साथ दिली आणि राजकारण करण्यात खूप प्रेरणा दिली. आज गावामध्ये बरेच ज्येष्ठ नेत्यांची उणीव वाटते, म्हणजे जसं की आक्रमण असतील, शिवाजीराव अण्णा नवरे असतील, नंतर शिवादाजी असतील, जालिंदर बापू असतील. आता माजी सरपंच बाळूमामा महाडिक यांनी सुद्धा गेल्या वर्षी निधन झालं, दोन झालं ते सरपंच गावात. जुनी जी ज्येष्ठ लोक होती गावामध्ये एक त्यांचं असं एक वलय होतं की गावामध्ये कोणतेही म्हणजे ग्रामपंचायत काम असो, सार्वजनिक काम असो, एक दिलानं काम करून गावच्या विकास देण्याची दिशा काम करत होती.
विविध संस्थांमध्ये महत्त्वाच्या पदावर काम करत नेवरी गावचा सन्मान वाढविण्याचे काम कैलासवासी बाप्पू यांनी केले आहे. त्यांच्या योगदानामुळे गावातील अनेक युवकांनी प्रेरणा घेत समाजकारण आणि राजकारणात येत चांगले काम करत आहेत, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते जगदीश महाडिक यांनी सांगितले. योगेश महाडिक यांनी श्रद्धांजलीपर भाषणात सांगितले की कैलासवासी जालिंदर बापू महाडिक हे नेहमीच गावाच्या विकासासाठी कार्यरत राहिले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पडले. त्यांच्या जाण्याने गावाने एक प्रभावशाली मार्गदर्शक गमावला आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांनी 2 मिनिटाचे मौन पाळून कैलासवासी जालिंदर बापू महाडिक यांच्या आत्म्यास श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश महाडिक यांनी केले. उपसरपंच हर्षद नन्नवरे, सौ नंदाताई शिंदे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. नेवरी गावच्या सरपंच सौ प्रमिला साळुंखेसह आजी माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.